शाहूवाडी तालुक्यातील डोंगर कपारीत असलेल्या गावांमध्ये गेल्या आठ दिवसांपासून वीज पुरवठा सतत खंडित होतोय. त्यामुळे विजेवर चालणारी रोजची कामं ठप्प होत असल्यानं नागरिक हैराण झालेत. उदगिरी, शित्तूर, वारुण, विशाळगड परिसरात आठ दिवसापासून बत्ती गुल झाली आहे. शाहूवाडी तालुक्यात पावसाचा जोर वाढलाय. मुसळधार पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे विद्युत खांबावर झाडं पडून तारा तुटल्या आहेत. त्यामुळे वाड्या वस्त्यांवर वीज पुरवठा खंडित होतोय. विशाळगड, शित्तूर, वारुण, उदगीर, आंबा या परिसरातील गावांमध्ये आठ दिवस लाईट नसल्यामुळं तिथले सर्व व्यवहार ठप्प झालेत. दळप कांडप गिरण्या बंद आहेत. बँका, पतसंस्था, महा ई सेवा केंद्र बंद आहेत. वीज नसल्यामुळं नळ पाणी पुरवठा योजना बंद आहेत. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. जोराचा पाऊस आणि रात्रभर वीज नसल्यानं अंधारात नागरिकांना चाचपडत बसावं लागतंय. दरम्यान वीज पुरवठा सुरळीत करण्याचं काम सुरू आहे. नागरिकांनी तुटलेल्या विद्युत तारांपासून सावध राहण्याचं आवाहन महावितरण कंपनीचे उपअभियंता व्ही एम कुंभारे यांनी केलंय.